उमेश दादा तुम आगे बढ़ो, उमेश दादा तुम आगे बढ़ो, सेवालाल महाराज की।
આપણે.
सारेन जय सेवालाल. आज आपल्या करगाव या पंचक्रोशीतल्या तांड्यामध्ये आपण या ठिकाणी आपल्या सगळ्यांपुढे वीस तारखेला मतदान करण्याच्यासाठी आपल्या मनामध्ये काही या सरकारचं, या आमदाराचं काळोगोरं सांगून आपलं मन तयार करून मत घेण्यासाठी, मशालीच्या माध्यमातून क्रांती करण्यासाठी या सभेला उपस्थित ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं असे आमचे नेते, जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आमचे पितृतुल्य आदरणीय सुभाष भाऊ, मंचावर उपस्थित देवळीचे पद्माकर दादांपासून मच्छू भाऊ उपसभापती असलेले आमचे साहेबराव दादांपासून तर अनिल भाऊ राष्ट्रवादीचे विधानसभा क्षेत्रप्रमुख या ठिकाणी असलेले आमचे ईश्वर बापूंपासून तर आलेला दडपिंपरीचा अनिल भाऊंपासून आमचे वलटांचे संजू भाऊ, अनिल भाऊ, त्यासोबत भीमराव भाऊ, आपल्या तालुक्यातला सगळा महाविकास आघाडीचा परिवार, बाळासाहेब पाटील, हिंगोण्याचे उपस्थित सुधाकर भाऊ, ज्यांनी ठरवलंय की सुधाकर भाऊंनी आता ठरवलंय की आता सुधाकर नाही तर आता सुधारणा करायची ठरवलेली आता. त्यामुळे तुम्ही आता या आजच्या छोटेखानी बैठकीला, या सभेला आदरणीय भाऊंनी जसं सांगितलं की आपल्या सर्वसामान्यांच्या भावनेशी खेळण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. मी एक पाच गोष्टी आपल्या पुढे मांडेल. तुमच्या आशीर्वादाने मी आमदार झालो, या करगावाने भरभरून प्रेम दिलं, तांड्याने भरभरून प्रेम दिलं आणि त्या प्रेमाच्या ऋणामध्ये राहत असताना मला चांगलं आठवतं करगावला यायचं असेल मग गणपती मंदिराकडनं असो का मग मेडिकल कॉलेजकडनं असो, रस्ता नव्हता. इकडचा रस्ता असेल, गावामध्ये शौचालय असतील, घरकुलं असतील, गोरगरिबांचे पगार असतील, विधवा बहिणींना आधार देण्याचं काम असेल, वयोवृद्धांना ज्यांना मूलबाळ नाही त्यांना श्रावणबाळ म्हणून योजना देण्याचं काम असेल, अनेक या करगावला त्या ठिकाणी जे जे शक्य असेल, तांड्याला जे जे शक्य असेल ते ते देण्याचं काम केलं. आणि ते करत असताना आज आपल्या पुढे मला आपल्या पुढे काही चित्र मांडायचं आहे. पाच वर्षामध्ये एक बहुरूपिया आपल्या पुढे काम करतोय. बहुरूपिया साधूच्या रूपामध्ये शैतान त्या ठिकाणी आहे तो. मी सांगतो, मी आरोप करत नाही, पण मी सत्य तुम्हाला सांगतोय. तुमच्या आशीर्वादाने महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून काम करत असताना चौदाला मी पण उमेदवार आमदार झालो. पण एम I D C मध्ये आपण राजू दादा होते, नंतर मी आलो, दोन उद्योग आणले, अडीच तीन हजार लोक त्यामध्ये काम करतायत, दोन चार हजार मध्ये हजार बाराशे लोक तालुक्याचे आहेत. पण या पाच वर्षात एक उद्योग आला नाही, एक उद्योग आला नाही. आपण लोंढेवरकडे बॅरेज केला, करगाव सारख्या बावन्न पैकी अडोतीस तांड्याला मुख्यमंत्री ग्राम सडकनी जोडलं. मला आठवतं, माझा जन्म लहानपणी दरेगाव लोंढ्यात झालाय. मी लहानपणी तांड्यामध्ये त्या ठिकाणी माझी नाळ आहे. चंदूभाऊ राठोड यांनी मला लहानपणी सांभाळलंय आमच्या दरेगावच्या. माझं बालपण त्यांच्या घरामध्ये गेलंय. आणि असं असताना जेव्हा मी बघितलं राजदेरीला जाताना, मला आठवतं सुधाकर भाऊंसोबतच एकदा गेलो होतो, तिथे काही वीरांचा कार्यक्रम होता, हिंगण्या देरे मार्गे राजदेरीला गेलो होतो. आणि त्यावेळेस राजदेऱ्याला बघितलं, मी विष्णुनगरला बघितलं, सुंदरनगरला बघितलं, अनेक तांड्यांचं जेव्हा बघितलं तर त्याला जोडण्यासाठी आपण मुख्यमंत्री ग्राम सडकमधून अडोतीस तांड्याला आपण मुख्यमंत्री ग्राम सडकनी जोडलं आणि तांड्याला मूळ प्रवाहात आणण्याचं काम केलं. एवढंच नाही तर हे करत असताना मी बरेच जण म्हणायचे, जाऊ दे रे बंजारा समाजाचं काय काम करतो, वेडा आहे तू, त्यांना आदल्या दिवशी गांधी बाबा द्यायचा असतो. म्हटलं नाही, त्यांना जेवढं प्रेम दिलं त्याच्या दुप्पट प्रेम ते देतात, याचा अनुभव मी घेतलेला आहे. त्यामुळे तुम्ही त्यांच्याजवळ जात नाही म्हणून तुम्हाला ते तसं वाटतं, पण त्यांच्या जवळ गेल्यावर त्यांचं प्रेम जेव्हा तुम्हाला मिळतं तेव्हा मला असं वाटतं की ते खऱ्या अर्थानं मी श्रीमंत त्या ठिकाणी आहे की मला बंजारा समाजाचं देखील प्रेम तेवढं त्या ठिकाणी मिळालं आहे. आणि मग आपण हे करत असताना मला आठवतं, मी लग्न लावायला जायचो भाऊ, घोडेवाला जा, कधी ओढरेला जा, कधी बोडरेला जा, कधी हातले तांड्याला जा, कधी लोंज्याला जा, आणि मग प्रत्येक वेळेस ये चाळीसगाव जा लोंजे, ये चाळीसगाव जा राजदेरे. मग म्हटलं असा काही रस्ता करता येईल का आपल्याला? टाकळी प्रदेहून आपण एक रस्ता त्या ठिकाणी राज्य महामार्ग स्टेट हायवेचा दर्जा त्याला दिला आणि तो टाकळी प्रदेहून शिरसगाव पुढे आपल्या हातगाव तांडा, अंधारी तांडा, रोहिणीहून पिंपळगाव तांडा, पिंपळगाव तांड्याहून तो आपला घोडेगाव तांडा, घोडेगावहून तो आपला ओढरे तांडा, ओढरेहून आपल्याला कल्पना आहे ओढरेच्या अलीकडे शिंदी छत्रभुजो आहे आपलं खराडी, तिथून ओढरे, ओढरेहून पाटणादेवी चंदिकावाडी, चंदिकावाडून आपल्याला कल्पना आहे शिवापूरहून दस्तूर पाटा, दस्तूर पाट्याहून आपण तळोंदे प्रचा, त्यावेळी प्रचानंतर लोंजे, लोंज्याहून आपण तो बांगावच्या खेरडे तांड्याहून पुढे हातले तांडा म्हणजे नागद रोडला आपण त्या ठिकाणी जोडला. आणि या मस्त्याला आपण संत सेवालाल महाराज मार्ग देऊन त्या ठिकाणी आपल्या तांडे पाडे जोडण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. राज्य महामार्ग हा आपण बावन्न किलोमीटरचा त्या ठिकाणी करून त्याला त्या ठिकाणी हक्काचं बजेट मिळेल, त्याला कोणाला मागायची जायची गरज नाही असा दर्जोन्नत त्या ठिकाणी केला. सतरा रस्ते अडीचशे किलोमीटरचे दर्जोन्नत केले, त्याच्यातला तो एक राज्य महामार्ग आपण केला. हे कर्तव्य होतं. पण आज विकासाच्या नावाने फुगा केला जातोय. आपण चाळीसगाव मालेगाव रोड केला, चाळीसगाव नागद रोड केला, चाळीसगाव धुळे रोड केला, चाळीसगाव नांदगाव रोड केला, चाळीसगाव पाटणादेवी रोड केला, चाळीसगाव वडगाव रोड केला, साडेतीनशे किलोमीटरचे रोड आपण केले. परंतु आताच्या या पाच वर्षात तीस किलोमीटरचा तरी रोड झाला का हो? एम I D C मध्ये एक तरी उद्योग आला का हो? सिंचनाचा एक तरी प्रकल्प झाला का हो? आणि मग जर सिंचन नसेल, रोजगार नसतील, रस्ते नसतील, आज मला आठवतं आपण पिंपरखेड तांडा असेल, पिंपळगाव तांडा असेल, हातले तांडा असेल, तीन तीन सबस्टेशन आपण केले, अंधारातून प्रकाशाकडे आणण्याचं काम केलं. आणि मग हे करत असताना आज मला आपल्याला लक्षामध्ये आणून द्यायचंय की आज बंजारा समाजाला शेवटचे अठ्ठावन्न महिने झोप लागली होती यांना, आणि शेवटचे पंधरा वीस दिवस राहिले आणि मग आम्ही सेवालाल महाराज भवन करतोय, मग आम्ही वसंतराव नाईकांच्या नावाने भवन करतोय, मग तांडा समृद्धी योजना आणतोय, तांडा तांड्यात जायचं आणि काही दोन चार दलाल आहेत पकडलेले हातात त्यांनी, ते दलाल येतात आपल्याला असं दिलंय, आपल्याला तसं दिलंय. आणि मग अठ्ठावन्न महिने काही झोपले होते का तुम्ही? जेव्हा अठ्ठावन्न महिने आमदार जेव्हा झोपले होते, शेवटच्या दोन महिन्यामध्ये आता आराखडा करायचा आहे, तांडे बदलणारे, आता स्मार्ट तांडे होणारे आता. अरे जर तुमचं बंजारा समाज खरंच प्रेम होतं तर अठ्ठावन्न महिन्यात न्याय दिला असता तर आमचा विश्वास तुमच्यावर बसला असता. अठ्ठावन्न महिने झोपा काढल्या आणि शेवटच्या दीड महिन्यामध्ये जेव्हा कळालं, जसं मतांची झाली कडकी आणि बहीण झाली लाडकी, तसं आता आमचा बंजारा समाजाला पण काय करून काय नाही अशी शेवटच्या चाळीस दिवसामध्ये परिस्थिती त्या ठिकाणी. पण आज मला करगाव तांड्यातला आपल्या सगळ्या परिसरातला मनापासून अभिमान आहे की आपण स्वाभिमानाची पण लढाई लढतोय. अजून बंजारा आम्हाला समाजाला विकत घेणारा माहीत लाल कोणी जन्माला आलेला नाही अजून, हे पण आपल्याला सांगावं लागेल. दिवाळी झाली आता, पण आता उद्या पण दिवाळी सुरू होते, आता लक्षात घ्या. वीस तारीख आहे ती दिवाळी, रात्री दिवे लावून ठेवा, दरवाजा उघडा ठेवा, लक्ष्मी येते. पण ज्यांनी आमच्या कष्टाचं, ज्यांनी आमचं लुटून खाल्लंय ते हरामाचं आलं का घेऊन घ्या, पण मतदान मात्र मशाला करा, हे पण सांगायला तुम्हाला आवडेल.
आज पण चूक करू नका मात्र, ज्यांनी जाती जातीमध्ये वाद लावले, ज्यांनी समाजा समाजामध्ये वाद लावले, ज्यांनी माणूस माणसापासून दूर नेला, अशा जातीयवादी भाजपाला हद्दपार करण्यासाठी वीस तारखेला आपल्याला मशालचं मतदान करायचं हे लक्षामध्ये घ्या आपण. त्यामुळे माझी विनंती आहे, भूल तापांना बळी पडू नका. यांच्या भूल तापांना भाऊ आला ये भो चहा घे, जे आहे ते दे, चल आमचं जे तुझ्या बापाचं नाही भो दे आणि चल ठीक भो, मशालला मतदान करून मोकळं व्हायचं आपल्याला विनंती करतोय. आणि म्हणून आज गोपीनाथराव मुंडेंची भाजपा होती ती, जिथे स्वाभिमान होता, जिथे कष्टकरी होता, जिथे ऊसतोड कामगारांना न्याय होता, तिथे माणूस म्हणून गोर गरीब, गरीबाच्या आधी असलेल्या गोरला जवळ घेऊन त्याला माणूस म्हणून न्याय दिला जायचा. ती अटलजींची मुंडेंची भाजपा आता राहिली नाही, ती आता या चोर भामट्यांची, दलालांची त्या ठिकाणी भामट्या भाजपा झाली, हे लक्षामध्ये घ्या. आणि म्हणून आज शेतकरी, सर्व समाज, बघा जे सुभाष बाबू जसे बोलले, समाजा समाजामध्ये तेढ लावून सामाजिक तेढ निर्माण करून आपल्या तालुक्यात कधी दहशत नव्हती एवढी दहशत निर्माण करून तुला पोलीस स्टेशन दम देऊ, तुझं हॉटेलला तुला हॉटेलला दम देऊ, तू संस्था असेल तुला दम देता, म्हणजे हा प्रकार जो चालला आहे. आपण जलयुक्त तालुका करून साडेसातशे बंधारे केले, मात्र यांनी भयुक्त तालुक्याला भीती निर्माण केली, हे पण आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आपण नऊ हजार गायगोटे दिले, आपण बघितलं नाही कोणत्या तांड्यातला आहे, कोणत्या गल्लीतला आहे, कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या जातीचा आहे, आपण प्रामाणिकपणे न्याय दिला. आपण तीन हजार कांदा जाळ दिल्या, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल. आपण त्या ठिकाणी प्रामाणिकपणे कोणाला ऊस तोडायला जायचा नको त्या पद्धतीने शेतीला पाणी त्याला जोडता येईल का तो प्रयत्न आपण केला. पण दुर्दैवाने पाच वर्षामध्ये आज त्या ठिकाणी एकही प्रयत्न उत्पन्न वाढीसाठी झाला नाही. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की हा जो फुगा विकासाचा दाखवला जातोय, ऐंशी टक्के कामं याला बजेट पैसे मिळालेले नाही, ते कागदावर आहे, तुम्ही पाहून घ्या. तुमच्या करगावमध्ये लावले का नाही बोर्ड? पाट्या पाट्या, हा पाट्यावाला थापाड्याला आपल्याला हद्दपार करायचं हे पण लक्षामध्ये घ्या. पाट्यात लावतोय गडी, त्याला कळत नाही की अरे रोड तुझा अजून प्रशासकीय मान्यता ते टेंडर नाही, भाऊने दिले पाट्यावर लावून. आपण शोधतोय पाटी आणि रोड कुठे, पाटीन काम कुठे दिसत नाही आम्हाला. सेवालाल महाराज भवन शोधतोय आम्ही, कुठे आम्हाला दिसत नाहीये. आणि म्हणून आज माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या चाळीसगाव तालुक्याच्या तरुणांच्या भवितव्यासाठी, चाळीसगाव तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या भवितव्यासाठी, कुणाला वाटतो घर सोडून सुरतला जावं, कल्याणला जावं, डोंबिवलीला जावं, पोटचं लेकरू नऊ महिन्यामध्ये पोटामध्ये वाढून लहानाचं मोठं करायचं आणि मोठं करून त्याला कल्याण, डोंबिवली, ठाणे, सुरत पाठवायचं, असं कोणत्या आईला वाटतं, कोणत्या बापाला वाटतं? पण इथे हाताला काम नाहीये, शेतीला पाणी नाहीये. कुणाला वाटतं की चार चार महिने पोटचे मुलं लहान माल राहणी बा बापूजवळ याडीजवळ सोडायचं, आई बापाजवळ आणि ऊस तोडीला जायचं. सकाळी तीनला उठायचं, कोयता घ्यायचा, गाव माहित नाही, शिवार माहित नाही, रात्रंदिवस जीवाची पर्वा न करता उठायचं, ऊस तोडायचा, घाम गळायचा आणि दुसऱ्या बाजूने सावकार पिळतो, दुसऱ्या बाजूने हे कारखानदार पिळतात आणि मग घरदार सोडून आयुष्य जगायचं. सहा महिने बाहेर, सहा महिने घरी, भटकंती करायची. कुणाला वाटतं होय असं? पण दुर्दैवाने जर शेतीला पाणी राहिलं असतं, दुर्दैवाने हाताला काम राहिलं असतं, तर याच ठिकाणी सगळ्यांनी काम करून आपल्या आई वडील, गाव, समाज, बांधव, तांड्या पाड्यामध्ये आपण त्या ठिकाणी आयुष्य घातलं असतं. आज मला विचारायचंय की या सगळ्यांनी इतक्या दिवस गोर गोर म्हणत काय न्याय दिला तुम्ही, हा प्रश्न त्यांना विचारा. मी काल पिंपरखेड तांड्यामध्ये गेलो, पिंपरखेड तांड्यामध्ये ते तांड्यातले लोक आले, म्हणे कुठे गेला कुठे गेला. म्हटलं तुम्ही एक काम करा, त्या राजू राठोडला बोलवा आणि त्याला विचारा, तुझ्या आश्रमशाळेत जेवढा पैसा दिला तेवढाच पैसा तांडा दिला तर तांडे बदलले असते आमचे. आणि त्याच भाऊनी, त्याच राजू राठोडने, सुभाष भाऊनी जेव्हा त्याला प्रश्न विचारला की नाही, मारू नाईक यांनी वीस एकर जमीन गृहनिर्माण संस्थेला दिली की माझा बंजारा परिवाराची एक कॉलनी, एक वसाहत तयार व्हावी, ज्याच्यामध्ये आयुष्याचं स्वप्न असतं घर तयार व्हावं, झोपडी नसावी घर असावं म्हणून दिली. परंतु वीस काय चाळीस वर्ष होऊन गेले असतील, पण त्या वीस एकरचा अजून आता पता नाहीये, ती संस्था अजून त्या ठिकाणी नाहीये. हे बा मारू बाबांची मुलगी या ठिकाणी आलेली आजी, जनाजी या ठिकाणी आहे, जनाजी. आज त्या मारू ज्या जिच्या बापाने, जिच्या वडिलांनी, मारू बाबांनी वीस एकर जमीन समाजाला दिली, कोणती फाईल हडप करून बसलंय याचा शोध कधी घेतलाय का आपण? आपण काय करतो, मतदान आलं तेवढं आठवतो, नंतर विसरून जातो. आता आम्ही ठरवलंय की वीस एकर जमीन बंजारा आमचे वसाहतीची हडप करणाऱ्याला आम्ही सोडणार नाही. भाजपाचा आमदार त्याला त्या ठिकाणी त्याच्या गाडीमध्ये घेऊन फिरतोय, त्यामुळे कमळाला मत म्हणजे आमची वीस एकर जमीन हडप करण्याला मत त्या ठिकाणी असणार, हे पण लक्षामध्ये घ्या. आणि म्हणून आज मी आपल्याला विनंती करतो की आमचं दैवत असलेलं वसंतराव नाईकजी, ज्यांच्यामुळे मी दर्गा लोंढ्यातला तरुण आज शिकतोय, बोलतोय, इंजिनियर होऊ शकलो, कारण त्यावेळी खाजगी इंजिनिअरिंग कॉलेज नव्हते, खाजगी कॉलेज नव्हते, त्यामुळे शिकू शकत नव्हते. आणि त्यांनी मुख्यमंत्री झाल्यावर खाजगी कॉलेज सुरू केले, म्हणून माझ्यासारख्या दर्गाव लोंढ्यातला मुलगा इंजिनियर होऊ शकला. त्यामुळे बंजारा समाजाचं ऋण मी आयुष्यभर त्या ठिकाणी काम केलं तरी फेडू शकत नाही, ही जाण माझ्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आम्ही ठरवलंय की वसंतराव नाईकांचं त्या ठिकाणी आमचा पुतळा चाळीसगावमध्ये झाला पाहिजे, याचं वचन घेऊन आम्ही कामाला लागलेलो आहे. संत सेवालाल महाराज की जय नुसतं म्हणतो, पण त्याचं स्मारकाचं देखील आता आम्ही ठरवलंय की सेवालाल महाराजांचं स्मारक चाळीसगावमध्ये आम्ही त्या ठिकाणी उभारल्याशिवाय राहणार नाही, हे देखील वचन आज आपल्याला करगावच्या या भूमीमध्ये आपण देतोय. आणि म्हणून आज माझी तुम्हाला विनंती आहे, आता रात्र वैऱ्याची हे शेवटचे तीन दिवस आहे, आज आपण सगळ्यांनी चंग बांधा की काही झालं तरी आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून, मशालीच्या माध्यमातून क्रांती करू. हा शपथ, ही संकल्प आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि म्हणून हात वर करा, पाची बोट एकत्र करा सगळ्यांनी आणि त्या ठिकाणी संकल्प करा. जय. आम्ही भूल जय. आज माझी तुम्हाला अजून दुसरी विनंती आहे, त्यामुळे यांच्या भूलथापाला बळी पडू नका आणि आपण त्या ठिकाणी मशालच्या माध्यमातून क्रांती करूया, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल. बोला सेवालाल महाराज की. आमची निशाणी, आमची निशाणी.